हॅलो नमस्कार. आता काय सगळ्या लाडक्या बहिणी खुशच असतील, कारण की कालच आपला माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता क्रेडिट झालेला आहे, म्हणजे सुरू झालेला आहे क्रेडिट व्हायला. बऱ्याचशा महिलांना काल पैसे आले, काही महिलांना आज म्हणजेच सव्वीस जानेवारीला सकाळी सकाळी पैसे क्रेडिट झालेले आहेत. त्याच्यामुळं आता सगळ्या महिला खुश आहे. सगळ्यांना धाकधूक होती की माझा फॉर्म बाद होतो की काय, मला पैसे येतील की नाही, कधी येणार कधी येणार. बिचाऱ्या बहिणी जवळजवळ नऊ दहा जानेवारीपासून संक्रांतीपासून वाट बघत होत्या आणि एकदाची त्यांची काय म्हणतात ना ती प्रतीक्षा, वाट पाहण्याची प्रतीक्षा संपलेली आहे. लाडक्या बहिणींना पैसे क्रेडिट झालेले आहेत. कालपासूनच हप्ता वितरणासाठी सुरुवात झालेली आहे. aditi tatkare यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंच होतं की पंचवीस तारखेपासून पैसे वाटायला म्हणजे पैसे द्यायला द्यायला सुरुवात होणार आहे आणि तसंच झालेलं आहे. म्हणजे याच्यातून आता आपल्याला एकच कळलेलं आहे की पंचवीस तारखेला हप्ता हा आपल्याला मिळतो, त्याचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते भेटतात. आणि मागच्या वेळेससुद्धा पंचवीस डिसेंबरला पैसे दिले गेले होते, पंचवीस सव्वीस सत्तावीस डिसेंबरपर्यंत हे पैसे आले होते, म्हणजेच मंथ एंडला हे पैसे येतात. खरं तर ही खूप चांगली गोष्ट आहे. याच्यामध्ये ह्या योजनेचं जे उद्दिष्ट आहे की ज्या होतकरू बहिणी आहेत की ज्यांना किराणा वगैरे भरायला त्या पंधराशेचं काहीतरी त्यांच्या जीवनामध्ये त्याचा उपयोग होतो, अशा महिलांसाठी खरंच ही खूप मोठी रक्कम आहे पंधराशे रुपये. म्हणजे तसं जर विचार केला तर महागाईच्या दृष्टिकोनानं पंधराशे रुपये हे आजकाल पुरत नाहीत, परंतु ज्या खरंच ज्यांच्या हातावर पोट आहे त्यांच्यासाठी हे पंधराशे रुपयेसुद्धा खूप आहेत. आणि मंथ एंडला असं म्हणजे आपल्या मिडल क्लास जे काही फॅमिलीज असतात त्यांच्यामध्ये बरेचसे कुटुंब असे असतात की ज्यांना मंथ एंडला घर चालवण्यासाठी पैसे कमी पडतात, तर त्यांच्यासाठी हे चांगलं आहे जे सरकार करतंय. याच्यातून सुद्धा काहीतरी बचत करून त्याचा पुढे तुमच्या जीवनात उपयोग होईल असं जर कुणी एखाद्या स्त्रीने केलं तर याचा खरंच फायदाच होईल. तर मग आता हळदी कुंकू जोमातच होईल बहिणींचं. काय आता चार तारखेपर्यंत हळदी कुंकू आहे की ज्या काही महिला वाट बघत होत्या की पंधराशे रुपये येतील त्यानंतर हळदी कुंकू करूयात, तर आता त्यांच्यासाठी सुद्धा मार्ग मोकळा झालेलाच आहे. आता याच्यामध्ये असं पण आहे की एकवीसशे काहींचा प्रश्न आहे की एकवीसशे रुपये नाही आले, पंधराशे रुपयेच आलेत. तर याचं मी तुम्हाला आता स्प सांगते की aditi tatkare यांनी क्लिअर सांगितलं होतं की आपलं जे काही अधिवेशन होतात आता फेब्रुवारीमध्ये आपलं अधिवेशन होईल, म्हणजे बजेट सत बजेट बसतं, बजेट होतं, तर त्यामध्ये काय होतं की आपल्या महाराष्ट्र राज्याचं काय बजेट आहे ते मांडलं जातं आणि त्यामध्ये आता हे जो आपला मुद्दा आहे एकवीसशे रुपये करायचा की नाही तो मांडला जाणार आहे. आणि पंधराशेवरून एकवीसशे रक्कम केल्यानंतर आपल्या राज्याच्या वित्तीय व्यवस्थेवर किती भार पडतोय, तिजोरीवर किती भार पडतोय, तो आपण सहन करू शकतो का, तर त्यानुसार एकवीसशे रुपये आता ते देणार की नाही हे ठरणार आहे. त्याच्यामुळे एकवीसशे रुपये इलेक्शन झाल्याच्यानंतर लगेचच देणार असं नाही आहे. तर आता ते विधेयक म्हणा किंवा तो मुद्दा आता त्या याच्यामध्ये मांडला जाणार अधिवेशनामध्ये, त्याच्यावर चर्चा होणार, त्यानंतर त्याच्यावर कॅगची परमिशन घेतली जाणार, कॅग त्याच्यावर काय बोलतं आहे हे सांगितलं जाणार आणि मग एकवीसशे रुपये द्यायचे की नाही हे ठरवलं जाणार. परंतु आत्ता पंधराशे रुपये येत आहेत आणि बऱ्याचशा जवळजवळ सगळ्याच बहिणींना ते पैसे आलेले आहेत. अर्ज बाद होणार, पडताळणी करणार, हे सगळं बोललं जात होतं, परंतु बऱ्यापैकी जे अर्ज आहेत त्यांना पैसे आलेलेच आहेत. थोडेफार अर्ज जर बाद झाले असतील तर सांगता येत नाही, परंतु आपल्या ओळखीच्या याच्यामध्ये जर कुणाचा अर्ज बाद झालेला असेल आणि त्याचं काय कारण असेल हे जर तुम्हाला माहीत असेल तर खाली प्लीज कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आम्हाला देखील माहिती होईल. परंतु माझ्या आसपास जी मी चौकशी केली व्हिडिओ काढायच्या अगोदर, तर तोपर्यंत फक्त एकच स्त्री आहे की जिचे अजून पैसे आले नाहीत, परंतु अजून दोन दिवस आहेत, त्याच्यामध्ये तिचे जर पैसे आले तर बाकी कोणीच नाही आहे की ज्याचा अर्ज बाद झाला आहे किंवा ज्याला पैसे आले नाही. तर ज्यांना ज्यांना इथून मागचे हप्ते आले त्यांना सर्वांनाच जवळपास पैसे आलेले आहेत. तर हप्ता येत कधी येणार कधी येणार, जवळजवळ खूप व्हिडिओ होते, खूप बातम्या होत्या की संक्रांतीला पैसे येणार, जसं की दसऱ्याला दिले होते तसे संक्रांतीला, परंतु पैसे काय आले नाहीत. पैसे हे पंचवीस तारखेपासूनच क्रेडिट व्हायला चालू झालेले आहेत आणि ह्यावेळेसचा मेसेजसुद्धा थोडासा वेगळा आहे. ह्यावेळेसच्या मेसेजमध्ये सुद्धा असं आहे की गव्हर्मेंट स्कीमचे पैसे क्रेडिट झालेले आहेत. थोडासा वेगळा मेसेज ह्यावेळेस आलेला आहे. तुम्ही जर अगोदर आलेले मेसेज आणि आजचा आत्ताचे मेसेज याच्यामध्ये जर थोडंसं पाहिलं तर थोडेसे वेगळे मेसेज तुम्हाला जाणवून येतील. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता की पैसे आलेले आहेत, ज्यांनी कुणी अजून बघितले नसतील त्यांनी जा आपला बॅलन्स चेक करा, मेसेज आला की नाही बघा, ई ईमेल बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा नक्कीच. तर बाय, भेटूयात नवीन आणखी एखाद्या व्हिडिओमध्ये.